डिजिटल बॅनर बनवून लावायचे आहेत. त्याचबरोबर दिनांक 22/9/2024 रोजी रविवारी राज्यातील सर्व समाज बांधवांनी आपापल्या आमदार आणि खासदाराच्या दारामध्ये जाऊन हलग्या वाजवायच्या आहेत आणि तिथं जाऊन त्या आमदाराचं लेखी पत्र तर घ्यायचंच आहे, परंतु त्याला एक मुलाखत द्यायला लावायची आहे की धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, या मागणीसाठी माझा पाठिंबा आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये राज्य शासन जे जे पाऊल उचलेल त्या त्या पावलाला माझा एक आमदार म्हणून, खासदार म्हणून माझा सक्रिय रीतीनं पाठिंबा राहील, असं त्यांना बोललेली मुलाखत आपल्याकडं, आपल्या समाज बांधवाकडे असली पाहिजे. आणि जिथे जिथे राज्य शासन बोलवेल, गरज पडेल, अधिवेशन घेण्याची गरज असू द्या किंवा कोणती असू द्या, त्या आंदोलनाला मी स्वतः हजर राहील, असं आपण त्या आमदार आणि खासदारांकडून प्रत्येकानं आपापल्या तालुक्यामध्ये जाऊन वधवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वत्र आपण रास्ता रोको आंदोलन करणार आहोत आणि सर्वत्र रास्ता रोको आंदोलन करून त्या त्या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा PI असतील डिपार्टमेंटचे, सर्वांनी आपापल्या तालुक्यात एक